शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित सगळ्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि खरं तर आपले खासदार संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे यांना धन्यवाद देतो की आपल्या शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु सरकारने त्यांचं ऐकून न घेता खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा न फोडता त्यांना निलंबित करण्यात आलं. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी कांदा निर्यात बंदीमुळं आपल्या शेतकऱ्यांचं किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होतंय. आज कुठल्याही शेतीमालाला बाजारभाव नाही. टोमॅटोचे बाजारभाव काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढले, त्यावेळेला शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारची टोमॅटो त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आज सोयाबीनची काय परिस्थिती आहे, म्हणजे शेतकरी कुठं ना कुठल्या तर कुठल्या तरी या केंद्र सरकारच्या धोरणामुळे अडकत चाललेला आहे. आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट क्षेत्र एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी खरं तर आपल्याला त्या ठिकाणी लाईट आपल्याला पूर्णपणे सरकारने या ठिकाणी दिली गेली पाहिजे. अशा अनेक प्रश्नांच्या निमित्तानं हा ठिकाणी हा आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज सकाळपासून शिवनेरीपासून या आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. बनकर फाटा, ओतूर, आता आळे फाटा, यानंतर नारेगाव आणि कळंब मार्गे हा खरं तर बारामती, दौंड हे सगळं केल्यानंतर तीस तारखेला याची सांगता सभा ही तीस तारखेला कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित राहायचं असे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि हा दुपारी एक वाजता त्या ठिकाणी या सभेची सुरुवात होणार आहे, ही अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि डायरेक्ट नारायणगावला यानंतर रॅली आपली जाणार आहे, सगळ्यांनी या रॅलीत सामील व्हावं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे रडायचं नाही, रडायचं नाही.
टॅक्स यांनी तीस टक्क्याहून बावीस टक्के केला, म्हणजे कमी केला, बरोबर कमी केला. आणि आपल्यासारख्या गोरगरीब जनता, सामान्य जनता यांच्यावर जीएसटी न प्रचंड पैसा वसूल केला. कशावर? प्रत्येक गोष्टीवर जीएसटी जे सामान्य माणूस वापरतो.
आणि म्हणून आणि म्हणून या शेतकरी मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्या तालुक्याचे युवा दमदार सन्मान्य खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, त्याचप्रमाणे सत्यशील शेरकर, माऊली शेठ खंडागळे या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी आंदोलन संपन्न होत आहे. तरी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण काही काळ हा चौक जर थांबवला तर आम्हाला हा जो कार्यक्रम आहे तो शांतपणे संपन्न करता येईल. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. प्रथमतः छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी वरती आपले मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर हा मोर्चा नारायणगावकडे जात आहे. या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सन्मान डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सन्मान्य साहेबांना विनंती आहे की आपण छत्रपतीच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा. या निमित्तानं शरदांना चौधरी, आनंदरावजी चौधरी साहेब, जगन्नाथ बापू शेवाळे, बाहुलीशेठ खंडागळे, तुषारभाऊ थोरात, सुनीलभाऊजी भोर, सतीशदादा शेरकर, प्रसन्नाना डोके या सर्व मान्यवरांच्या निमित्ताने मी सहर्ष स्वागत करतो आणि छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्याकरता सन्मान्य खासदार साहेब या ठिकाणी येतात. या जिल्ह्याचे सन्मान्य अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेना पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष भोर साहेब, त्याचप्रमाणे तालुक्याचे सेनेचे अध्यक्ष माऊली खंडागळे, ते सन्माननीय तुषारभाऊ थोरात, अशोकरावजी घोलप या तीनही पक्षाचे सन्मान्य नेते आणि कार्यकर्ते आणि शेतकरी या निमित्ताने उपस्थित आहेत. एकदा जोरात घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शंभू महाराज की.
आज सकाळपासून आता लढायचं. आज सकाळी संगडीच्या पायथ्याला सुरुवात करून आपल्या सगळ्या शेतकरी बंधू भगिनींच्या ज्या व्यथा आहेत त्या मांडण्यासाठी खासदारांनी संसदेमध्ये प्रयत्न केला. हे आपले खासदार हे ह्या सरकारने दोन वेळा संसद रत्न पुरस्कार दिलेले खासदार आहेत. काल चाकणला एक टेंडर निर्माण झालेला आहे. बायपास आणि रस्ते ही विकासाची कामं आपण खासदारांच्या मार्फत पाहतो, परंतु शेतकऱ्याच्या कांद्याचा प्रश्न मांडायला सुप्रियाताई सुळे आणि अमोल कोल्हे हे देशातले दोन खासदार गेले आणि संसदेमध्ये त्यांना निलंबित करण्यात आलं. शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचं आसुरी बहुमताच्या जीवावर हे सरकार प्रयत्न करत आहे, त्याचा आम्ही सर्व जनता निषेध करत असताना शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा शेतीच्या मध्ये देशाचं नेतृत्व करतो. हा तालुका शेतीच्या मध्ये देशाचं नेतृत्व करतो. या ठिकाणी अनेक तरुण बेरोजगार जे होते ते शेतीच्या धंद्याला लागले, मोठी गुंतवणूक केली आणि गेले नऊ वर्ष सरकार या तरुणांच्या जीवाशी खेळत आहे, शेतकऱ्यांच्या व्यथांशी खेळत आहे आणि त्यामुळं या तरुणांच्या मध्ये नैराश्य आलेलं आहे. आपले सर्वांचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधी साहेब या सगळ्या नेत्यांचे सगळ्या कार्यकर्त्यांना फोन आले आणि त्यांनी सांगितलं, सामान्य माणूस अडचणीत येत असताना आपण जरा थांबता कामा नये, आपण त्यांचं नेतृत्व केलं पाहिजे, त्यांच्या व्यथा खांद्याला खांदा लावून लढल्या पाहिजेत, सरकारबरोबर न्याय मागितलं पाहिजे. दिल्लीत आवाज चालत नसेल तर गल्ली दिल्लीचे दिल्लीची कानठळं बसवेल आणि दिल्लीला निर्यात बंदीचा कांद्याचा जो निर्णय आहे तो मागे घ्यावा लागेल अशी आमची रास्त अपेक्षा आहे. राज्याचं सरकार देखील या जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख लिटरचं मित्रांनो दूध कलेक्शन होतं. सव्वीस लाख लिटरमध्ये दोन लाख लिटरच्या शेतकऱ्यांना पाच रुपयाचा भाव वाढवून दिलाय आणि चोवीस लाख लिटरचं दूध हे आहे त्या भावाने जाते. हे लाभार्थी शेतकरी कोण आणि न लाभ मिळणारे शेतकरी कोण यांच्या घराघरात भांडणं लावून देण्याचं काम, स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचं काम आणि देशात काहीही झालं, निवडणुका आल्या की शेतकऱ्यांवर अन्याय केला जातो, शेतीमालाचे भाव पाडले जातात. एकदा आपला पुणे जिल्ह्याचा आवाज या सर्व नेते मंडळीच्या मार्फत केंद्र सरकारपर्यंत, राज्य सरकारपर्यंत पोहोचवायचा आणि त्यांनी योग्य तो निर्णय घ्यायचा, नाहीतर त्यांना या निर्णयाची किंमत मोजायला लागायचं लावायला पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, लढायचं लढायचं रडायचं नाही.
शेत
बरं आहे ना? मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद.
नाही, मोदी साहेब मुर्दाबाद म्हणण्यापेक्षा महाविकास आघाडी जिंदाबाद.
अन्याय कोण करतंय? नाही बोलत.
एक फोटो घ्या.
Thank you. अरे मार्क शेटला घ्या, रुसलगड घ्या, असं काय करता? दादा दादा एक फोटो, एक फोटो वाणी साहेबांची इच्छा आहे.
या आता आमचे वाजवणार आहेत.